शकता हे रायफल बैलाचे सगळे नियोजन करते आहेत. कसे आहेत दादा, काय सांगाल आज रायफलनं तुमचं स्वप्न पूर्ण केलंय, काय सांगाल त्याविषयी?
केलं की काय अडचण नाही, बैलाने एक नंबर आज करून दाखवला.
इतक्या दिवसापासून म्हणजे mathur बरोबर पळायची इच्छा होती ती पूर्ण झाली आज.
पूर्ण केली, पूर्ण.
आणि बैल जिथं जातो तिथं तुम्हाला गुलालातच ठेवतोय, काय सांगाल त्याविषयी?
नाही, बैलाची खासियतच आहे, बैलाला बैल लागला की विषय सोडायचा.
बाळा 2 मिनिटं इथं या
ये बस इथे.
बस. बाळा, आज पहिल्यांदाच तू मैदानावर आलीस बरोबर ना? आणि पहिल्याच मैदानाचा इतका चांगला पायगुण की बैलानं एक नंबर केला, काय बैलाविषयी सांगशील?
तो सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो, आमच्या पण सगळ्या त्याने इच्छा पूर्ण करतो.
राहुल भाई पाटील तर एवढे खुश होते, एवढे खुश होते, अक्षरशः गाडीवर बसून एकच म्हणत होते, हा बैल आपला काळीज आहे, ह्याच्यामुळं mathur आता लंपीतनं एवढ्या मोठ्या आजारातनं बाहेर आला ना गुलालात गेला. अक्षरशः राहुलभाई माईकवर सांगत होते की त्यांना हा डोळ्यात पाणी आलं. कोण म्हणत होते की ज्यांना मी पैरं दिलेलं ती लोकं मला पैरं देत नव्हती, कारण का लंपीतनं बैल गुलालात राहत नव्हता. आज ह्या बैलाच्यामुळं मी गुलालात आहे. अक्षरशः डोळ्यात त्यांचे अश्रू होते. काय सांगाल दादा त्याविषयी?
नाही नाही, कसं आहे, राहुलभाई म्हणजे माणूस चांगलाच आहे. आणि दुसरी गोष्ट, पिंटू शेटनी जे हे योग जुळवून आणला ते खरंच श्रेय पिंटू शेटला आहे सगळं.
भरपूर म्हणजे वर्ष झालं तुम्ही हा पायरा जुळावा म्हणून प्रयत्न करत होता आणि आज त्याला यश आलं. म्हणजे की आपण म्हणतो की भरपूर प्रयत्न करत असतो, एक वेळ असती, योग्य वेळ असती आणि योग्य वेळ आल्यावर त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. काय सांगाल त्याविषयी?
ती योग्य वेळ ती आज आली आणि ती सिद्ध झाली.
म्हणजे इतक्या वेळ थांबल्याचं तुम्हाला कुठं ना कुठं तरी सार्थकी लागलं. काय आनंद आहे आता तुम्हाला इतका मोठा?
आनंद भरपूर आहे, आनंद गगनात मावना झालाय भरपूर.
आणि ही जी गाडी आपली ही पुन्हा एकदा आपल्याला मैदानात पळताना दिसणार का?
एकदा काय 10 वेळा दिसणार.
एक नंबरच बघू शकता हे रायफल बैलाचे मालक आणि ही छोटी मालकीण आज आली आणि बैलानं त्यांचा म्हणजे करून दाखवलं, हेच मोठं यश आहे. दादा असंच तुम्ही कायम गुलालात राहू ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता आज वडकीचं मानाचं मैदानामध्ये शिरसवडीकरांची रायफल एक नंबरचा प्रथम क्रमांक मिळवून हिंद केसरी झाली. धिंगाणाच केलाय सगळा. आणि इतकं मोठं बक्षीस आहे हे. हे बक्षीस घेऊन जायला 4-5 जण लागली होती आणि यश तोपर्यंत 5-6 जण खांदा बदलत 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 इथपर्यंत आले. कसं आहे, आणि हे गाडीत पण बसणार नाही एवढे काही सगळी.
सांगून त्याला सांगून.
हो, सांगून केला. सगळीजण म्हणत होती अगोदरच नंबर गाडी करणार, एक नंबरच करणार, आणि बैलानं करून दाखवलं. आणि नेमकं विजय फौजी पण बैलाचे मेन मालक उपस्थित होते, बघू शकता या ठिकाणी. बैलांनी सगळं त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय मित्रांनो.